ब्रम्हांडनायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर धुळेतर्फे वृक्षारोपण. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील श्री सिद्धेश्वर गणपती मंदिर लगत असलेल्या ब्रम्हांडनायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर येथील परिसरात आज वृक्षारोपण करण्यात आले. आज रोजी सकाळी दहा वाजता ब्रम्हांडनायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात वीस ते पंचवीस वृक्ष झाडे लावण्यात आली. वृक्ष संवर्धनाचा संदेश या माध्यमातून देण्यात आला. तर झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा हा संदेश या माध्यमातून देण्यात आला. तर धुळेकर नागरिकांनी देखील आपापल्या घरासमोर सार्वजनिक ठिकाणी वृक्ष लागवड करावी असे आवाहन या माध्यमातून करण्यात आले. या प्रसंगी भाजपाचे महानगर प्रमुख तथा धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, नगरसेवक राकेश कुलेवार, ब्रम्हांडनायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिराचे विश्वस्त तथा दैनिक मराठा संपादक राजू अवगर्दे, सेवेकरी राजू कुलेवार, बापू ठाकूर, रमेश पेढे, श्रीकांत भावसार, दीपक पाटील, उमाकांत कुटे, रामाभाऊ मराठे, उदय पाटील, राजू मराठे, डी एन आबा, स्वप्नील कासार, देवीदास मोरे, प्रकाश सोनार, अनंत बहाडकर, मनीषा कुंभार, पूनम पाटील, देवेंद्र कुटे आदी सर्व सेवेकरी तथा भाविक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
पासून झाडं लावायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मंदिर, गणपती मंदिरच्या शेजारी या ठिकाणी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी आपण झाडं आज लावलेले आहेत. काल आपण देवपूर भागात, परवा दोन नंबर प्रभागात अशा विविध ठिकाणी झाडं लावायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी जी जागा आहे तिथं जवळपास वीस झाडं आपण या ठिकाणी लावत आहोत आणि उद्या पाच नंबर प्रभागाला झाडं लावायला आपण सुरुवात करणार आहोत तलावबारीपासून.
बापू ठाकूर, वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर येथील सेवेकरी. आज दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी आज आम्ही वटवृक्ष रोपण हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. गणपती मंदिरच्या पाठीमागे जवळपास वीस ते पंचवीस झाडं हे आमच्या मंदिरातील सर्व सेवेकरींनी व पदाधिकारींनी यांच्या हाताने हे लावण्यात आलेले आहे.
इकडे घ्यायची होती बाईट, आवाज छोटा आहे.
तरी वृक्षारोपणाचा हा जो कार्यक्रम आहे एक आपल्याला सगळ्या जगाला आज ते वृक्षारोपण करण्याची फार एक गरज आहे, काळाची गरज आहे. कारण जर का वृक्षारोपण असलं तर आपल्याला हवा, पाणी, वारा, पाऊस वगैरे इतर गोष्टी मिळतील, ऑक्सिजन मिळेल, तर आपण चांगल्या पद्धतीने हे जीवन जगू शकू. म्हणून त्या निमित्ताने आम्ही आमचे मंदिरातील सर्व सेवेकरी बांधवांनी हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवण्यात सगळ्यांनी सहमत दाखवलेला आहे. तरी इथे सर्व जमलेले आमचे सर्व सेवेकरी, आलेले पदाधिकारी यांचा मी मनापासून धन्यवाद करतो. आणि असंच सर्वांनी आपापल्या जागेवरती जिथे जागा मिळेल तिथे वृक्षारोपण करावे आणि जगासाठी एक चांगला संदेश द्यावा. या वृक्षारोपणासाठी अनुप भैया अग्रवाल, महापौर ताई चंद्रकांत बापू सोनार, आपले रा, राजू भाऊ कुलेवार, राकेश भाऊ कुलेवार यांचा सहभाग होता आणि यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे.